बजरंग शिव यांचा सामना ग्राउंड नंबर 1 वरती चालू झालेला आहे.
जरा पान पेस. हा, घे बारीक काढ.
हे मला
ले.
देणार आहे हो.
त्याच्याकडे बाटली भरली जातात. तिला ते तिकडं बाला खाला ते कृषी खाल ती बाटली टँकर मध्ये भरली झालं का?
हे दुवा ड्रायव्हरला.
ते तुला ड्रायव्हरला बघलो पुढे पुढं माहिती आहे ना?
आठवण लागी राहील ना.
अहो, नसेल घ्या पुढे बसा जरा.
Bonus point Shiv.
Bye sarpanch वगैरे नंतर आता.
तो
Single point Shiv.
Arun Pawar, Arun Pawar जिथं पण असतील त्यांनी लवकरात लवकर गाडी जवळ यायचे. अरुण पवार.
तिसरा राऊंड.
काही नाही, देखना पडेल बघितलं असेल ना. तिसरा राऊंड पहिले मॅच आहे. कितल्या टीम आहेत तिसऱ्याला? 10 म्हणजे 20, 10 बोलावे मॅच, 5 मॅच व्हायची पाहिजे. म्हणजे आता बक्षीस बलाय काढणी म्हणजे बक्षीस होतं ना वातावरण ना. मिनिट मिनिटच होत नाही ना रे.
Point Shiv.
Jaitapur पडा
Mix.
तो आपको जास्त नाही का? बीए वाला बीए करते हैं।
कडा.
बैग में
टाइमपास.
2 point Shiv.
7 मिनिट 5 कर गया ना। सर रे सर सर या नाही करा नाही जोराने कुठला कसं पिछली खाय बे ना पण ले
1 + 2 3 point.
4:30 होईना 1 मिनिट राहणार तो
Raider out 1 point Bhilwad.
दे राजे पाणी
बाबा.
दर
Aryan Sagar versus Jaitapur.
Raider out 1 point Shiv.
Ground number हजर झाले
Time out.
Referee.
Time out.
Time out.
5-13 होईना
वर्षी कालपासून
थोडा वेळ नाही रे
दिवस रात्र म्हणजे डे नाईट कबड्डी स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
चालू आहे. 7 8 10 8 सेकंद झालं तर बरा झालं.
या कबड्डी स्पर्धा आयोजनासाठी महत्त्वाचे योगदान म्हणजे पारितोषिके. मी आधी सांगितलं की काही स्पर्धा या जिंकण्यासाठी नसतात, आपल्या माणसांना एकत्र करण्यासाठी असतात. समाजाची सेवा करणे हे त्यांच्या रक्तातच विणलेलं असतं. असे दातृत्ववान दाते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. असे महान दाते फार क्वचित आपल्याला पाहायला मिळतात आणि यांच्या या दातृत्वाने आपल्याला जे बक्षीस मिळालेले आहे आणि त्या बक्षीस रूपी प्रेरणा या ठिकाणी हे आपल्या ग्रामीण भागातीलच खेळाडू आहेत. या बक्षीस रूपाने त्यांना प्रेरणा घेऊन ते या ठिकाणी आपापल्या परीने खेळ दाखवत आहेत.
अतिशय सुंदररित्या या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. आणि तसंच या वर्षी सुद्धा काल सामने सुरू झाल्यापासून तर आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा वाद विवाद न होता अगदी शांततेत आणि नियमानुसार स्पर्धा खेळवल्या जात आहेत.
Raider out 1 point.
Vikesh last 1 minute सांग.
हे ज्या स्पर्धांसाठी पारितोषिक रक्कम दिलेली आहे असे हे महान दाते या आपल्या गावाचे तरुण, खास करून आदरणीय विजूदादा, तरुणांचे प्रेरणास्थान विजूदादा यशवंत चौरे हे आणि या पायऱ्यागड क्रीडा क्लबचे तरुण सदस्य या
Last 1 minute captain.
Last Vikesh last raid
दात्यांकडे गेले असता त्यांनी कुठल्याही प्रकारचे आडेवेडे किंवा मनात किंतु परंतु न ठेवता अगदी सढळ हस्ते
last raid last raid.
होय क्या?
हे बक्षीस त्यांनी दिलेले आहे.
आता 6 मिनिटं का
Raider out 1 point Shiv.
हे जे दाते असतात
हो गया.
ते दाते म्हणजे
हा.
हा 7 ना.
कुठला काय?
Raider out 1 point Shiv.
आणि या बक्षीस दात्यांमध्ये द्वितीय पारितोषिक रक्कम रुपये 11,000
महेश बुलाई.
नाही बाबा वाटत पाहते केले केले बा.
देणारे दाते शिवसेना तालुका प्रमुख
गाव कुठला? कट्टे देखणार गाव.
बिलवाड बिलवाड मागे तुंगी
व उपसरपंच दहिवेल आदरणीय श्री अमोलदादा काशीनाथ सोनवणे
बिलवाडना.
2 point.
आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख धुळे आदरणीय श्री मनोज रोहिदास गावितदादा या दोघांनी
2 पॉइंट. एकच का नाही दोन दोन नाही एकच एकच एक
एकच.
द्वितीय पारितोषिकाची रक्कम दिलेली आहे.
काय ते अंग अंग अंग.
अशा महान दात्यांना खरोखर धन्यवाद द्यायलाच पाहिजे आणि त्यांना या मंडळातर्फे धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे तृतीय पारितोषिकाची रक्कम रुपये 5,000 हे सामाजिक कार्यकर्ता व शिवसेना प्रमुख आणि उपसरपंच बोडकीखडी आदरणीय श्री सुरेशदादा घनश्याम आहिरे
पुरा
हे आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो.
1 2 3 4 पुरा 20.
त्याचप्रमाणे चतुर्थ पारितोषिक रक्कम रुपये 3,000 हे बक्षिसाची रक्कम देणारे तरुण तडफदार सामाजिक कार्यकर्ता, तरुणांचे आदर्श व्यक्तिमत्व आणि शिवसेना प्रमुख आदरणीय श्री विजूदादा यशवंत
शॉर्ट व्हिडिओ भारी आहे ना. शॉर्ट व्हिडिओ भारी आहे.
बरोबर नाही का पण
चौरे.
बरोबर नाही. शॉर्ट व्हिडिओ बनायला लागला.
पण मग काय राड धाड ना.
Single point Shiv. Third raid.
Cover.
Raider out 1 point.
Shiv ना का नाही नाही नाही
निकाला कटाळा तुम्ही प्रश्न चांगला आहे ना, काय चालू राहतो ते कधी नाही खेळणार अजून चांगले का नाहीत ना रे. ते चिट्ट्या पाडीन लाईल का डायरेक्ट पोल पण होता बरोबर एक एक टाकरेल का एक एक बरोबरच आहे चार चार.
पोल पद्धत पोल
काय शास्त्र आहे तुला ना? नाही नाही, उत्सुक राह ना ना
कोण
नाही, तीन लकी टाकी दे एखादं.
मग काय करत
व्हिडिओ.
3च मिनिटं येणार नाही
Single point.
Single.
Shiv ना.
एकच पॉईंट नाही एक पॉईंट निकाल दोन उभं
1 point Bilwad.
आडा दिक्कत नाही. हा,
1 point Bilwad.
बहुत देरी से एक पॉइंट आता हुआ.
नाही कॉमेंटेट पण होय
और एक बार
एक बार.
और एक बार बहुत अच्छा टैक.
Raider out 1 point Bilwad.
अच्छे रेट मध्ये अच्छे अच्छे कधी नाही.
1 point Shiv.
नहीं दूसरा.
चल चल.
1 point Shiv. Third raid. Raider out 1 point Shiv.
Lucky कर लकी तुझ्यास.
काय जेवणात कट जॉल घेल काय खातेल अंगच घेवा ना आणि अजून पाणी पिऊ ना.
हा, तिकडे काढ बाबा राहू.
सेफ्टी पाहिजे सेफ्टी जाते.
हे बस पर आहे तर सांगे पक्का जोर मध्ये चालली का दाबाई रे.
चपली आपली जास.
1 point Bilwad.
अरे टाकेल तो होणार रे.
Right out, 1 point Shiv.
Last 1 minute.
Last 1 minute captain.
काय नाही, काय नाही. तो नियम काय नाही,
Raider out, 1 point.
तो नियम काय नाही, तो नियम काय नाही.
तो नेम काय नाही रे, बंद होई गया ना, 2 वर्ष होई गया.
बंद होई जायला तो नियम. 30 सेकंद विकेश, 30 सेकंद लास्ट.
हा नेम राहता जागे पाहिजे दिवस चाल नाही ते पावसाळ्यात
फास्ट ठेवून
ना पाय बसताना गया.
10 सेकंद बाकी.
यहाँ पर सुपर का duper
लास्ट रेड.
Last raid.
red मारने वाला उसको 100 रुपया माजी.